नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, सध्याचा काळ पाहिला तर अंधभक्ती खूप वाढली आहे. अंधभक्त म्हणजे जो डोळे मिटून श्रद्धा ठेवतो, सारासार विचार न करता विशिष्ट व्यक्तींचे अनुसरण करतो. अंधभक्त कोणाचेही ऐकत नाही. आपल्या नेत्याच्या चुकीच्या गोष्टीसुद्धा कशा बरोबर हे तो पोटतिडकीने सांगत असतो. या अंधभक्तांवर आहे आजची कविता अंधभक्त. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. हो, काही जण खरोखर अंधभक्तच असतात. नेत्यांनी काही म्हणू द्या, ते वाहवाहच करतात. मोबाईलमधल्या व्हॉट्सअपच्या विद्यापीठात ते शिकत असतात. विचारशक्ती हरवलेले, खोट्यालाच खरे मानत असतात. यांना इतिहास माहीत नसतो, शिकायलाही ते तयार नसतात. नसते घडलेले जे त्यावर सुद्धा मूर्खासारखे बोलत बसतात. यांना टीका आवडत नसते, आवाजात मोठ्या भांडत असतात. मुद्दा चुकीचा असला तरीही तार स्वरात ते मांडत असतात. मीडियावरही दिसते भक्ती. भक्त ते खूप हुशार असतात. त्यांना तसे बोलण्यासाठी खूप सारे पैसे मिळतात. सामान्य अंधभक्त मात्र यांच्या बोलण्यालाच फसतात. त्यांना काहीच फायदा नसतो तरी उगीच त्यांच्या नादी लागतात. यांना विरोध केला की त्याला हे राष्ट्रद्रोही आहे म्हणतात. देशप्रेमी खरे आम्हीच अशी स्वतःची प्रशंसा स्वतःच करतात. महागाई यांना दिसत नसते, बेरोजगारीतही मजेत असतात. स्वप्ने यांची संपत नाही, अच्छे दिन येणारच म्हणत असतात. महागाई यांना दिसत नसते, बेरोजगारीतही मजेत असतात. स्वप्ने यांची संपत नाही, अच्छे दिन येणारच म्हणत असतात. अच्छे दिन येणारच म्हणत असतात. मित्रांनो, अशा अंधभक्तांना तुम्ही कधी भेटलाय का? अशा वेळी तुमचा अनुभव काय? कॉमेंट करून नक्की सांगा. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.